पोचायचं असेल तर काय करावं लागेल? पहिली एक मागणी आहे बऱ्याच दिवसापासून की वैयक्तिक गुंतवणूक जी 25% आहे, 10 लाखाला 2.5 लाख जे द्यावं लागत होते, ती गुंतवणूक आमच्या मराठ्यांच्या पोरला 5% करावी, अशा प्रकारची मराठा संघटनाची मागणी आहे. ती टाळ्यावरून आपण ठराव मंजूर करावा. त्याचबरोबर दुसरी एक मागणी आहे, प्रत्येक बँकेला टार्गेट दिले, मराठा प्रत्येक बँकेला टार्गेट आहे सरकारचं. ह्या बँका टार्गेट का पूर्ण करत नाहीत? ज्या बँका टार्गेट पूर्ण करत नाही, सरकारने त्यांच्यावर कारवाई करावी. प्रदीप सोळंकेनं या मंडळाचं जर कर्ज घेतलं तर याला जबाबदार कोण आहे बोला? काही कारण आहे का आमचं? कोण जबाबदार आहे? सरकार. आणि सरकार जर प्रदीप सोळंके जबाबदार असेल तर बँकेला कर्ज द्यायला काय अडचण आहे? म्हणून दुसरा एक ठराव आज इथं घेऊया आपण की बँकेला दिलेलं टार्गेट जर बँकेनं पूर्ण केलं नसेल तर सरकारने त्यांच्यावर कारवाई करावी, असा टाळ्या वाजवून ठराव आजच्या या महासभेमध्ये घेऊया. आणि तिसरी एक मागणी अत्यंत महत्वाची आहे, ती अत्यंत महत्वाची आहे. आज मला वाटतं नरेंद्र पाटील काल येऊन गेले. नरेंद्र पाटील एक सुद्धा फाईल स्वतः मंजूर करू शकत नाही अध्यक्ष असून, कारण फाईल कोण मंजूर करते? बँक. आणि बँकेच्या मॅनेजर जर फाईल रिजेक्ट केली तर काहीच होत नाही. मग सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे की हे जे कर्ज आहे बँकेला देण्यापेक्षा अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाने हे कर्ज त्यांना मिळावं, त्यांना मंजूर करण्याचे अधिकार सरकारला द्यावे, अशा प्रकारची एक आपली मागणी आहे. त्याला पुरावा देतो, मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळ, मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाला डायरेक्ट 30 लाख रुपये कर्ज देण्याचा अधिकार आहे. आणि त्यांना जर तो अधिकार असेल तर अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाला का नसावा, हा माझा प्रश्न आहे. आणि शेवटी एक दोन विनंती करून थांबणार आहे. कर्ज घ्या, पण कर्ज घेऊन आयुष करू नका, तुमच्या पाय पडण्याची गोष्ट. काही लोक कर्ज घेऊन बुलेट घेते. आता बुलेट हे उत्पन्न साधन आहे का? हाय मग बाबा डुब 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 फिरतो, पण उत्पन्न साधन आहे ना बाबा. तिला पेट्रोल, तुला 90 वर पेट्रोल, दोन्ही पेट्रोल रोज लागायले ना, तिकडं मायनस. काही लोक चार.